हे आम्हाला कोणी शिकवू नये. एक मागील चार पाच दिवस पहिले माझे मित्र, माझे बंधू, भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष बंटी कुकडे यांनी पत्रकार परिषद घेतली होती की नागपूर विधानसभेच्या साही जागांवर आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आणि बा ग्रामीणमध्ये सुधाकर कोहळेंनी सांगितलं होतं की आम्ही साही जागांवर उमेदवार उभे करणार. पण महायुतीचा जो धर्म आहे ते ज्या पद्धतीनं असं डिसाईड झालं होतं का जिथे महायुतीचा भाजपचा जर उमेदवार नसेल त्या ठिकाणी महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दुसरं शिंदे साहेबांचं शिवसेना ह्यापैकी कोणाला तरी एकाला तिकीट द्यायची ज्याची कोणाची तिथे ताकद असेल, म्हणजे जे काही सर्वे करून म्हणा, हे करून ते करून, तर त्या हिशोबाने ते वरती असं ठरलेलं होतं. मागे आम्ही मुंबईला आमची मीटिंग झाली होती आमच्या पक्षाची, त्यावेळेस सुद्धा असं झालं होतं की बा आपण त्याच्यात ठरवू की कोणाची ताकद कुठे जास्त आहे आणि त्याप्रमाणे आपण उमेदवार डिक्लेअर करू. पण बंटी कुकडेंनी सांगितलं की नाही, आम्ही सहाच्या सहा जागा लढवणार आणि सगळ्यात महत्त्वाचं सहा जागा लढवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कमळाचं काम करेल. आमचा हा एक स्वतंत्र पक्ष आहे ना, आमच्या पक्षाचे पन्नास आमदार आहेत, आमच्या पक्षाचे खासदार आहेत, आमच्या पक्षाचे राज्यसभा मेंबर आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, महानगरपालिकेचे आहे, नगर परिषद आहे. हे इतकं सगळं असताना आम्ही का बरं म्हणजे कमळाचं हे करायचं? हा, ज्या वेळेस महायुतीमध्ये जो कोणता फॉर्म्युला ठरेल त्यावेळेसचा तो विषय आहे. जर समजा आम्हाला अजितदादांनी ज्या सीटा मागितलेल्या आहेत तितक्या सीटा जर मिळाल्या, उर्वरित सीटा एकशे दहा एकशे पंचवीस जे कोणतं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात लढणार आहे त्या वी एकशे वीस एकशे पंचवीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचं काम करणारच आहे, याच्यात काही वादच नाही आहे. जर आम्हाला इथे विदर्भामध्ये जर आम्हाला कुठेच सीट नाही मिळाली तर आम्हाला इथं पक्षाचे कार्यकर्ते मजबूत करायचे आहेत. पुढे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये महानगरपालिका आहे, मग आम्ही त्यावेळेस प्रचार कसा करायचा? माननीय गडकरी साहेबांच्या इलेक्शनमध्ये आम्ही ज्या पद्धतीनं जीवाचं रान करून गडकरी साहेबांच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही प्रचार केलेला आहे. काय त्याच्यात असं कोणीच नाही म्हणू शकत की बा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे गडकरी साहेबांनी स्वतः एक्सेप्ट केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खूप चांगला माझा प्रचार केलेला आहे म्हणून. मग इतकं सगळं असताना जर जिथे राज भारतीय जनता पक्षाची सीट नाही आहे तिथे तर आम्ही दावा करणारच आहे ना. पश्चिम नागपूरमध्ये नाही आहे, उत्तरमध्ये नाही आहे, काटोल मतदारसंघात नाही आहे, या तीन ठिकाणी नसल्यामुळे आम्ही तिथे दावा करू.